पनवेल नगरीमध्ये कॅबिनेट मंत्री अदिती तटकरे यांचे जोरदार स्वागत सोमवारी करण्यात आले. यावेळी त्यांची मिरवणूक काढण्यात आली असून आमदार प्रशांत ठाकूर यांनी मंत्री अदिती तटकरे यांचे अभिनंदन केले. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार नुकताच झाला. यामध्ये श्रीवर्धन मतदारसंघाच्या आमदार अदिती तटकरे यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यानंतर झालेल्या खाते वाटपामध्ये त्यांची महिला आणि बालकल्याण विभागाची जबाबदारी देण्यात आली आहे. दरम्यान त्या सोमवारी कळंबोलीमध्ये आल्या असता त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस चारुशिला घरत, संध्या शारबिद्रे, माजी नगरसेविका राजश्री वावेकर, प्रमिला पाटील, दर्शना भोईर, मोनिका महानवर, ॲडव्होकेट वृषाली वाघमारे, माजी नगरसेवक बबन मुकादम, अमर पाटील, भाजपचे कळंबोली शहर अध्यक्ष रविनाथ पाटील, कामोठे शहर अध्यक्ष रवींद्र जोशी, राष्ट्रवादीचे नेते शिवदास कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य वैजनाथ ठाकूर, विद्या तामखेडे, राष्ट्रवादी काँग्रेस पनवेल जिल्हा अध्यक्ष महादेव पाटील, पनवेल तालुका अध्यक्ष हबीब शेख, शिवदास कांबळे, आदेश पाटील, विलास करतमोड यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
सन्मानाने होई प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, धाव आणि बळ, लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील. ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासात थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू.